आम्ही आलो आता घरामध्ये, बाहेरच बसलेलो, इथं काम चालू आहे. आणि मामी शाळेतून आली. मामी आमची जाते शाळेत पोरांना शिकवण्यासाठी.
ए, त्यांना बसून खुर्ची आण जा.
सैराट. सुजल, तू ठोक जा, मी तुझा व्हिडिओ काढते.
हो, पाणी घे.
जा ना, जा जा, त्यांना बोल मला दे. जा रे सोम, जा.
होता.
तिथं कडायला.
लाकडा तोडायच्या जागी लाकडा येऊ तो.
इथं आईचं आणि मामाचे गप्पा चालू आहे.
बघायला पण आली नाही ती. आणि फोन केला नाही आई. आता काय?
मामी बनवून.
जेवायचं.
मी त्या गोंधळ बिंधळ काय.
ही आईची बहीण आहे. दोघी खूप वर्षांनी भेटत आहेत म्हणून दोघी एकामेकांच्या गले मिळत आहेत. आणि मला इकडं व्हिडिओ काढायचं होतं म्हणून सुजलला सांगितलं, माझा व्हिडिओ काढ. लाकूड तोडायला चाललेली मी, ते काय लाकूड तुटतच नव्हतं. त्याच लाकडावर किती वेळा मारलं. आणि हा आमचा आहे मामा. मामा चालला आहे लाकूड घेऊन ठेवायला. आणि ऊन बघा किती आहे. आणि त्या चुलत मामाचं घर आहे. चुलत मामा आमचा तिकडं राहतो. किती मस्त वाटतंय ना?
तरी इथं मस्त वारा येतो.
आणि मग आम्ही जेवायला बसलो. मामीने जेवण आणलं. मी आणि आई बाहेर बसलो जेवायला.
सगळा घेऊन जा.
आणि इथं ते जेवायला बसलेले, काम करत होते ना बाहेर, ते जेवायला बसलेले. त्यांना जेवायला दिलेलं इथं.
माझ्या पाया पडते.
हा, आई जेवत आहे.
पप्पा आहे, हाय कर.
बघूया, मला कसं समजेल?
<laughs> कसे जेवते बघा. काय भाजी, भात आणि आमटी.
कुठची भाजी?
जेवण झाल्यावर आम्ही निघालो. मामीने आम्हाला फणस दिला. हा फणस चाललाय गाडीमध्ये ठेवायला. त्याला बोलले, फणस नेऊन ठेव गाडीमध्ये. मग आम्ही आधी मंदिरात जाणार, नंतर मग तिथून मंदिरात पाया पडणार, मग तिथून जाणार घरी. हा बघा चाललाय नैतिक. आणि ती आमची गाडी आहे. मामी आणि आईला घेऊन चाललेत गाडीपर्यंत.
काठी आणले ना
आणि हा मंदिर आहे, मामाच्या गावचं मंदिर.
भाऊ करता येते ना गाडी.
आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये पहिलं.
मंदिरात जायचं.
आणि मग हे मामाने आणि फणस आणि तांदूळ दिले ना, ते ठेवलेत.
आता आम्ही आलो आहे मंदिरात. हा मंदिर आहे मामांकडचा. हा बघा, हा मंदिर आहे. आम्ही आलो आहे मंदिरात. हा बघा, फुलं बघा कसे गोळा करतोय.
वैजानी फुलं काढतात.
आणि हा फुलं काढतोय झाडावरचे.
हो.
या झाडावर आहे.
ए, फुलं नको काढू.
आणि हा लटकतोय बघा माकडासारखा.
हा, जांभळा काढू.
हा बघा.
ते पाया पडायचं.
मंदिरात पाया पडायला आलोय. तो बघा कसं करतोय.
इकडं इकडं इकडं.
पडतो वरचा.
आता आम्ही आलोय आतमध्ये. हा बघा, हा मंदिर आहे. कारण की आतमध्ये मंदिरामध्ये फोटो काढायला अलाउड नाही ना, इकडं फोटो काढून नाही देत, म्हणून पाया पडलो आणि सगळे बाहेर आलो. आणि हा फूल कुठला आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. खूप छान वाटतं बघा. आणि आम्ही पाया पडलो, थोड्या वेळ बसलो आणि मग निघालो. बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Bye bye.